छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
तर मित्रांनो, माझे नाव Shivraj Chavan आहे. माझ्या चॅनलचं नाव Shivraj Chavan vlog आहे. आज मी फिरायला चाललो आहे.
नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Shivraj Chavan vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आपण या चॅनलवर आपला शिवराज याचे आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपण सुरुवात करतोय आपल्या कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या दुर्गाडी किल्ल्यापासून. तर चला मग बघूयात आपण दुर्गाडी किल्ला. आपल्याला जर दुर्गाडी किल्ल्यावर जायचं असेल तर आपण कल्याणच्या पूर्वेकडून पत्री पुलापासून पुढे गेल्यावर डाव्या हाताला आपल्याला छोटा बायपास मिळतो. त्या बायपासवरून पुढे गेल्यानंतर 10 मिनिटांमध्येच आपल्याला दुर्गाडी किल्ला मिळेल. तसेच कल्याणच्या बस स्थानकापासून आपण रिक्षाने गेलो तर 15 मिनिटांमध्ये आपल्याला किल्ल्याजवळ पोहोचता येतं. या रस्त्याच्या बाजूने आपल्याला जाताना रेती बंदर सुद्धा पाहायला मिळतं व त्याचबरोबर तिथे असलेला एक जुना पूल सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आपण आता पोचलो आहोत दुर्गाडी किल्ल्यापाशी. तर मित्रांनो, किल्ल्याच्या प्रवेश मार्गावर सध्या कमान उभारलेली आहे. याच मार्गावर पूर्वी एक दरवाजा होता, याला गणेश दरवाजा म्हणून ओळखले जात असे. आपण आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला समोरच एक गणपतीची मूर्ती बघायला मिळते.
ह्या दुर्गाडीच्या लहानशा किल्ल्यावर एक दुर्गा मातेचे मंदिर आहे. त्यामुळे येथे भक्तांचा नेहमीच आपल्याला राबता बघायला मिळतो. मंदिरात पूर्वीचा देवीचा तांदळा असून नव्याने बसवलेली मूर्ती आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि मंदिराजवळ गडाच्या खाडीकडील भागाकडे तटबंदी व बुरुजाचे अवशेष आहेत. गडावरील अवशेष मात्र आता काळाच्या ओघात लुप्त झालेले आहेत. तर चला तर बघूयात आपण एक थोडक्यामध्ये आपला दुर्गाडी किल्ला, तेही आपल्या शिवराज बरोबर. या आपल्या दुर्गाडी किल्ल्यावरील दुर्गादेवीचे मंदिर हे जागृत देवतेचे मंदिर आहे. या ठिकाणी शिर्के सातवाहन काळामध्ये प्रत्यक्षात दुर्गादेवी प्रकट झाली होती. तेव्हापासून या ठिकाणी हे मंदिर उभारलेले आहे. दुर्गाडी किल्ला आणि कल्याण बंदराची निर्मिती हिंदू क्षत्रिय मराठा शिर्के सातवाहन राजांनी हजारो लाखो वर्षांपूर्वी केलेली आहे. दुर्गाडी किल्ला आणि कल्याण बंदर हे हिंदू धर्माचे तीर्थक्षेत्र आणि शक्तिपीठ आहे. शिवभगवान सातवाहन साम्राज्य संरक्षित स्मारक आहे. दुर्गाडी किल्ला आणि कल्याण बंदर परिसरामधून शिर्के सातवाहन काळापासून सातवाहन साम्राज्य महाराष्ट्राचा आणि संपूर्ण भारत देशाचा व्यापार देश विदेशामध्ये चालत होता आणि तो आजही चालत आहे. परदेशातून म्हणजे दुसऱ्या राज्यातून देशातून कल्याण बंदरामध्ये येणारा व्यापारी माल कल्याण बंदरामधून नाणेघाट मार्गे जुन्नर अश्मकनगर म्हणजेच अहमदनगर मार्गे पैठणला जात असे. तर दुसरा मार्ग कल्याण बंदरापासून माळशेज घाट मार्गे जुन्नर अहमदनगर मार्गे पैठण, बीड आणि राज्याच्या अन्य भागांमध्ये जात असे. तर तिसरा मार्ग कल्याण बंदरापासून माळशेज घाट मार्गे जुन्नर, नाशिक अशा प्रकारे अनेक महामार्ग होते, ज्या महामार्गांवरून संपूर्ण राज्यांमध्ये व्यापारी माल पोचवला जात असे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा शेतमाल याच बंदरातून देशविदेशांमध्ये निर्यात केला जात असे. तसेच कल्याण बंदर हे जागतिक पातळीवरील सर्वात मोठे आणि प्रसिद्ध व्यापारी बंदरसुद्धा समजले जाते.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. तर मित्रांनो, ही होती आपल्या दुर्गाडी किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती. तर मित्रांनो, आपल्याला काही कारणास्तव हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि आपल्या शिवराजसाठी तुम्ही नक्कीच आपल्या या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला फक्त आणि फक्त शिवराजचेच या चॅनलवर बघायला मिळणार आहेत. तर चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हो, आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तरच पुढचा व्हिडिओ लवकरात लवकर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.